शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार, 5 वर्षे शेतकऱ्यांना वीज बिल येणार नाही, देवेंद्र फडणवीस यांचे प्रतिपादन. दिल्लीचा खजिना शिवरायांच्या महाराष्ट्रासाठीच, केंद्रीय मंत्री अमित शहा यांची धुळ्यातील प्रचारसभेत स्पष्ट ग्वाही. शेतकऱ्यांच्या समस्यांकडे पंतप्रधान मोदींचे दुर्लक्ष, सरकार शेतकरी आत्महत्या रोखण्यास अपयशी, खरगे यांची टीका. प्लास्टिक खाणाऱ्या किड्यांचा आफ्रिकेमध्ये शोध, प्लास्टिक नियंत्रणावर होईल उपयोग. सत्ता आल्यानंतर सोयाबीन आणि दुधाला हमीभाव देणारच, उद्धव ठाकरे यांची ग्वाही. स्वतःच्या ताकदीवर निवडणूक लढा, शरद पवारांचा फोटो वापरण्यास न्यायालयाची मनाई, अजित पवार गटाला आदेश. शरद पवारांच्या तुतारीला मतदान नाही, ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांचा निर्धार. पांढरं सोनं शेतातच पडून, वाढीव मजुरी देऊनदेखील मजूर मिळेनात, शेतकरी चिंतेत. महाविकास आघाडीला हद्दपार करा, राज्याच्या विकासाला ब्रेक लावल्याचा भाजप अध्यक्ष जे. पी. नड्डा यांचा आरोप. रोटी, बेटी आणि माटीच्या सुरक्षेत तडजोड नाही, पंतप्रधान मोदींचे प्रतिपादन. मुंबईमध्ये भाज्यांचे दर 100 पार, जादा पावसामुळे सर्व भागातील उत्पादन घटले. राज्यामध्ये बालमृत्यू दरात घट, मृत्यूदर हजारांमागे 11, देशात महाराष्ट्र चौथ्या क्रमांकावर. उमेदवारांच्या संपत्तीचं विश्लेषण करणारा अहवाल, आमदारांच्या संपत्तीत 59% वाढ. रत्नागिरी नागपूर महामार्गाच्या हस्तांतरणासाठी अंकलीतील शेतकऱ्यांच्या जमिनी निश्चित, 92 शेतकऱ्यांची 3.364 हेक्टर जमीन जाणार. हिंगोलीतील वाकोडी येथे उबाठा कार्यकर्त्यास मारहाण, वाहनही फोडले. औंढा तालुक्यामध्ये हरभरा पिकाला यावर्षी शेतकऱ्यांची अधिक पसंती. वातावरणातील बदलाने राज्यामध्ये सर्दी, ताप, खोकल्याचे अधिक रुग्ण वाढले. खरेदीच्या पहिल्याच दिवशी 2500 क्विंटल कापसाची आवक. सेलू, जिंतूरमध्ये सीसीआयकडून 7521 भाव, दरवाढीचीही शेतकऱ्यांना अपेक्षा. वाशिममध्ये सोयाबीनला हमीभाव मिळेना, सोयाबीन उत्पादकांमधून नाराजीचा सूर. भाजप महायुतीने बंजारा समाजाला न्याय दिला, योगी आदित्यनाथ यांचे प्रतिपादन. पोहरादेवी येथील सभेत महाविकास आघाडीवर टीका. बच्चू कडू म्हणजे परिवर्तनवादी खंबीर नेतृत्व, सत्यपाल महाराज यांचे समाजप्रबोधन. धनुष्यबाण चोरले म्हणून लहान मुलासारखे रडत आहेत, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची उद्धव ठाकरे यांच्यावर टीका. जाती-जातीत भांडण लावून पोळी भाजण्याचा भाजपचा प्रयत्न, काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांची टीका. नाशिकमध्ये थंडीचा कडाका वाढला, गेला 13.4 अंशांवर पारा. शेतकऱ्यांची फसवणूक, कमी दरात धान्य खरेदी, पुरवठा विभागाने कारवाई करण्याची मागणी. गडचिरोली. नवीन सरकार आल्यास सामुदायिक उपोषण करू, मनोज जरांगे यांचे आश्वासन.
कोणतेही सरकार येवो, कर्जमाफी होणार म्हणून शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण. फवारणी करून देखील हळदीचा करपा जाईना, ढगाळ व दमट वातावरणाचा हळदीवर परिणाम. गेल्या 10 वर्षात शेतकऱ्यांसाठी महायुतीने काय केले, राहुल गांधी यांचा सवाल. महाराष्ट्रातील प्रत्येक ठळक बातम्या मिळवण्यासाठी जागरूक महाराष्ट्र या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.